ती मगाशी मारले ना तेवढी आधी अंदाज.
ये बोल ये बोलो,
शेती मगाशी. हे बघा,
भेटली भेटली भेटली.
अरे एक खा अजून, हे पण मोठी.
ये देखो और एक गई.
हे मोठी एक खा.
हां म्हणजे आता वाजले दुपारचे 3 वाजले, 3 वाजा का जिल्ह्यात 5-10 मिनटं राहुली. आणि आता आपण गडगो फोडू गेलो आहोत. थोडं लवकर येणार असतो पण कसा पावसाचं जरा वातावरण होतं आज, पाऊस सकाळपासून कंटाळा. आता जरा जरा म्हणजे दिसता, पण पाऊस तसं लागाक नाही म्हणा, आणि पाणी वगैरे स्वच्छ. तर आता आपण गडगो फोडूसाठी इलो. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या कोकण परिवार MH07 चॅनलवर आपला स्वागत असा. चला तर आता आपण जाऊया, बाकीचे दादा वगैरे येतात, मी पुढे येईल. माका दादानं सोडून गेलो, थोडा सामान वगैरे घ्यायचा होता तर घेतलं. आता मी डिगवळ्याच्या आहे बघा पुलावरती असे, पुलावर आपण असो. तर आता आपण जाऊयात, सामान घेऊन आपण खालती जाऊयात, हळूहळू पुढे जाऊयात, तोपर्यंत ते येतले आणि बघूया आपल्या केवढे मासे वगैरे गावतात ते. आज आपण फायनली इलो 8 दिवसांनी गडगो फोडूसाठी. हा ऊन पडता बाबा, पडान दे थोडा तरी ऊन पडा दे, पावसान कंटाळू दिले लोकांची भाता पण असत कापूची जाम, आणि हो पाऊस चालूच आहे. चला जाऊया. मी सध्या आहे बघा माझ्याकडे काय काय शिलूक आणले मी, कोयतो आणि ही आपली तिरफळा. चला आता आपण जाऊया पुढे जाऊया, चला फटाफट. तर तुमका आम्ही गेल्या व्हिडिओ तुम्ही बघितला असतालात की कशा प्रकारे आम्ही गडगो वगैरे घातलं, काय काय मेहनत घेतलं. आता आपण नदीत पोचलो, हे बघा दादा पण हा. तर आता आपल्या गडगो फोडूसाठी हे बघा सगळी आता तयारी करूची हा. गडगो म्हणजे पाणी थोडासा कमी झाला, पहिले एवढे दगड दिसत नव्हते वर, आज जरा अजून दिसता पाणी कमी आहे, म्हणजे तेवढं पाणी कमी झालं, दगड वर दिसतात अजून. तर आता ह्याच्यात आपण गोल बाजूनी साडी लावची हा आणि तो गडगो कुडूचो आणि ते खालती खून लावची हा, आणि मग ते मासे आतमध्ये जातले गडगो फोडतलो तशें. तर आता मी तुमका दाखवते प्रोसेस कशा प्रकारे आहे ती, तोपर्यंत आपण बाकीचं काम करून घेऊया, कारण आपण आज माणसं गेल्या एक 4 होती, आज तिघाच जाणार, तर फटाफट करूचा आणि वेळ पण घालवचो नाही आपल्याक. तर चला आपण करू घेऊया, सुरुवात करूया. मंडळी आता बरा झाला ऊन येईला आणि गडगे घालूचं आमचं काम चालूच आहे. बराला आधी ऊन येला, तुमका दाखवतोय आमचं कितके काम झालं आता. तर हे बघा आम्ही आता गडगो आहे बघा, मधी गडगो हा, तो आम्ही पूर्ण असो कुडून घेतला आणि आता रेवाळून घेतो. आता वाळू वगैरे टाकतो. ही साडी लावलेली आहे साडी, त्याच्यानंतर काटिये बिटिये लावून आम्ही केलं आणि आता ह्यो रेवाळून घेतो, वाळू टाकतो सगळी साडी याच्या एका साईडने.
आणि एवढ्यात सगळीकडे मासे आहेत. आमका थोडेफार मासे दिसले मगापासून काम करताना. आता सगळा झाल्याच्या नंतर तुमका मी दाखवते, कारण तुमका हो तसं व्हिडिओ म्हाका दाखवूक गावत नाही, कारण आम्ही माणसाच कमी तिघच जाणं आणि सगळा काम पण करूचा लागता.
ते गेला घेऊन रे.
आणि व्हिडिओ तुमका मध्ये मध्ये मी शॉर्ट घेऊन दाखवते कशा प्रकारे आम्ही काम करतो होता. पण प्रॉपर हो तसं व्हिडिओ म्हाका दाखवूक भेटत नाही. ठीक आहे, मी तुमका दाखवते कशा प्रकारे आम्ही मासे वगैरे पकडतो ते. हे बघा, त्यासाठी कितकी मेहनत घेऊची लागली ते बघा. ह्या पूर्ण पाणी जी नदीचं जेवढं फोर्स होतो तेवढं आम्ही कमी केला हडसून. म्हणजे आता एवढं हकडे गडगेरी आमचं पाण्याचा फोर्स जायत नाही, पाणी सगळं साईडने तिकडून जाता त्या बाजून, ते बघ तेवढून पाणी जाता आणि हडे फोर्स होतो तेवढं कमी केलं. आता पाणी हे बघा, एकतर ह्या साईडने पाणी जाता आणि ह्या साईडने पाणी जाता, मध्ये आमका तेवढं काम करूक भेटला. चला आता पाणी खदूळ होताला, त्याच्यामुळे मासे दिसायचे नाही. आता जेव्हा आम्ही वाळू टाकतलो ना पूर्ण सगळा खदूळ होताला, तेव्हा दिसायचा नाही. आता तुमका मी दाखवून घेते तेवढा. तर आता दादा गडगो उपासता, आम्ही सगळा म्हणजे सगळा झालेला, फक्त आता मासे बघूया आपण किती गावतात ते.
माणसं कमी असल्यावर मधला मधला दाखवत नाही.
तास झाला आपण आज म्हणजे माणसं कमी पडले तसा बघू केला असता.
मेनली
गडगो कुडताना मेन गडगो घालताना माणसं नसले तरी चालेल, गडगो जेव्हा आपण खोलतलो तेव्हा कसं सगळा करूसाठी ना बरोच वेळ जाता. आमका जवळजवळ 1.5 तास ह्या सगळा हे करीत करतच गेलो वावराक पूर्ण. आता हे बघा आम्ही हयसर खून लावलं, हय हय खून हा म्हणजे जे मासे असतले चाळवतले ते डायरेक्ट आतमध्ये ह्याच्यात येतले, हय खून येतात. तर आता हे साफ करता, पाणी पाणी वगैरे काढून टाकता, त्या गडग्यात मासे वगैरे असतले. बघूया आपण किती मासे वगैरे गावतात ते, तोपर्यंत एका करून दे का. हे बघ उपास पाणी बिणी सगळा उडता. मस्त संध्याकाळ झालेली, आता बरोच वेळ गेलो. आम्ही इलेलो 3 ना, तर आता बरोच वेळ झालो, 1.5 तास होऊन गेलो. आता संध्याकाळ काळोख पडा गेलो, पण आमका त्याच्या आधी फटाफट तो गडगो सगळं इसकून मासे घेऊन आपल्या घराक जावचा. चला मेन म्हणजे आज आपण आधी जेवक नाही हो, तर आपली खिचडी आणलेली आहे ती तशीच आहे, जेवक पण नाही.
News झाला ना.
दादाचा काय उपवास हा, पण त्यांच्याबरोबर आमचा पण उपवास झाला. बघूया आता किती वेळ जातो. बरंच गडगो मोठं आमचं, 500 दगड होते, म्हणजे अंदाज आमचं तेवढं होतं 500 दगडांचं, असं मोजूक आम्ही नाही हो काय तेवढं होतं ते उपसाचे. आता मी कॅमेरा ठेवतो आणि मी पण आतमध्ये जात आहे आणि जरा फटाफट आम्ही करूक लागतो. दादा गेलो, जरा दोघ जण बस झाले हळूहळू.
वरच टाके म्हणजे वरच ती हा होईल, लेअर होईल त्याची.
आणि मासे असतात ना हे गडग्यास,
एका लावू नको,
मासे ह्याच्या वरून उडी मारून जातात. म्हणजे बघा, म्हणजे जरी आपण एवढी साडी वर केलं तरी पण जे काड्या बिड्या असतात ना डायरेक्ट वरती उडी मारतात गायब.
सायकल लावू नको.
खूप सांभाळून हे करूचं लागतं.
तर दादा आता बघता नक्की काय झाला, खुणीत मासे जातात की नाही त्याचा आमका अंदाज येत नाही. एक दोन काडे गेले सुरुवातीक, पण बघूया जाम झाला काय बघतो आम्ही आता.
नाही मोकळा.
मोकळं काय बघ. हयती काडे हयती लागलेली, ही बघ, ही बघ काडे फिर.
हे बाहेर.
हे पायाखालून दादा बाहेर कशी इली?
हा बाहेर कसे आहेत?
बाहेर काय नाही इली काडे? बाहेर इली काड? अरे बाहेर इली, बाहेर इली काड, जिवंत काडे बाहेर इली, हैसून इली, हैसून खैसून तरी नाही रे, बाहेर इली, जिवंत इली.
हा पिशवीतनं पडा ना खाली.
इथं ह्या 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 ह्या
काडे एक बाहेर इली. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, एक ही बघ, सांगते तुमका, ती बघ लागला, ती बघ, ती बघ, ती बघ लागला.
ती बाहेर कशी गेली?
मग तात तुका सांगते बाहेर कशी इली?
अरे नाही मारलेले ती का?
ह्याच्यासून खैसून तरी बाहेर इली काडे. दोन काडे बाहेर इले वाटतं,
हे ही बघ आता हिका लागलेला.
खैसून तरी बाहेर इले. हैसून हैसून ना आता काहीतरी ओपन झाला. एक दोन काडे म्हाका बाहेर येताना दिसले जाग्यार.
काय बोलतो
हैसून दोन, एक थंय एक दादा दाखवला आणि हैसून एक हकडे गेली. काय विषय
गावात कडेसून गेली.
हैसा फाटला काय? नाही ना.
दा मगाशी तू हे काय करतं, ती काड्या गावली आहे एक हातान पकडलेली आहे आणि ती आता हे बघ मारल्यान दादा.
दारावर बसतो
आता आम्ही ते पिशवीत घेतो.
मासे उडतात. हा
भरपूर आहेत, भरपूर मासे आहेत. तर आपल्या आता वेळ पण कमी आहे भाई.
पिशी बुतूर धरा,
माका दाखवक पण गावत नाही. गेले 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 गेले.
पिशी बुतूर धर पडली.
आता कोयते ठेव पण.
सरळ टाका माझ्या काटा मारीत ते.
अरे एक हा अजून हे पण मोठी,
ये देखो और एक काही
हे मोठी एक हा सर अजून.
हा
धर. हो एक हा अजून जाळा आणलंच पण काम झालं ना आपला.
जाळ्यातच लय ते आपण हे करतो असेच.
एक दात लागलो.
हा मग बाबा
माझ्यावर लागत काटो साईडला टाकतो, साईडला टाकतो, त्याच एरियात जाऊन दे, बाहेरच्या ह्याच्यात टाकलं जाऊन दे, काय नाही.
बाहेर गेले बाहेर गेले बाहेर गेले बाहेर गेले.
घे पकड पकड.
ना पकडी ना कशा उगाच. ए बोटापर्यंत पोचत प्रयत्न करतात.
लागलेली म्हणतो ना ते ह्या धोरणांतून
काय आला? अरे पण ती काय करतली?
का आला
दादाच्या हाता घ्यायला हे करत होते टोक तिचं.
चावा बी ना पटकन.
पाणी पाणी.
असे चालू कर.
हा मग ह्याच्यापासून बाहेर येत ते थांब थांब.
नाही मेली.
आपली पिशवी सोयन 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 जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
हे मगाशी लागलेला रे का.
असे धोंडे काढू चालू कर सगळे हात तेवढे सगळे.
भरपूर मासे आहेत हा, अजून खूप मासे आहेत.
हो पण मासे बारीक बारीक मासे तुका कोणीशिवाय गावाचे नाही
तेच खुणीत जातले तेच आता.
म्हणून सांगते पटापट.
कोयती बघ हाताक लागा, कोयती लाग, कोयती बघ दादा, ती उचल, कोयती कोयती बघ तुका लागा,
हा पायखाना गेले बघितलं
हा
कोयती पाण्यात ती उचल आधी.
का दिसत नाही
अरे एक तर डोक्यात लागले, गेली काही कळली नाही.
अजून एक काड्या गावलेली आहे.
मारला कोयतीन मार.
कोयती दे काय अशीच टाकू
हा अशी टाक, सोड टाक अशीच
नाही नाही नो नो, मार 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 मार.
वरती नाही होते ते, तू तोंड असा धर ना.
अरे येतले बघ, माका माका धरूक मग भारी पडताला.
कसा काय?
दादा नको, असा नको टाकू,
अरे मग ते मारू मारू कसा काय तिका?
हीच आधी मरत नाही एक तर.
म्हणून गोणी वही होती रे.
हे बघा आम्ही मासे पकडलेले आता.
हा चालत करते, थोड्या करते घराकडे करते.
ए ए शेंगटी बघ बाहेर पळाली.
हा चालत करतो. कोण बाबू येऊकच नाही, आम्ही तिघांनीच हे केलं.
आता दादा खून सोडता.
नाही येऊ फोनच लावा नाही आता त्यांचं गावाकच ना त्यांका.
दादा ते पण होत ना त्याच्यात, दादा ते पण जाईत टाक.
हां किती बाहेर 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 गेलं बाहेर गेलं बाहेर गेलं उडतो.
कुर्ली कुर्ली कुर्ले नाही जाऊन दे.
ठीक आहे मी करते घराकडे गेले की.
आपण आता मासे वगैरे पकडून झालेले आहेत आणि आता गडगड केल्याचं सगळं सामान आम्ही काढतो, साडी वगैरे काढतो. हे बघा म्हणजे बरीच मेहनत घेतलं पण बरं वाटलं, मेहनत घेतलं पण त्याचं आमका म्हणजे थोडेफार मासे भेटले, असं अगदीच नाही असं नाही.
फाटली फाटली.
तर आता फटाफट काढून बरोच वेळ झालेलो आणि पावसानं आधी कंटाळा, म्हणजे मध्ये पाऊस लागता त्याच्यामुळे कंटाळा दिला नाही एवढं पावसानं मध्ये मध्ये.
ही मस्त, ही मस्त.
हे वरच्या बाजू होय वरती
एक साडी आपली फाटली, पण
दोन्ही वाले फाट
दोन फाटले.
बाहेर आले जरा.
तर मंडळी आता आपला मासे वगैरे पकडून झालेले आहेत, मस्तपैकी धमाल मस्ती केलं आणि पावसानं थोडंसं त्रास दिला, नाही तर अजून आमका मासे भेटले असते, पण ठीक आहे.
हां काय झालं त्यांचा रिचार्ज मारायचं आहे मला, पैसे दिलेत.
जाम मजा येईल मासे पकडूक. हे बघा तर आम्ही मासे पिशवीत भरलो सगळे
रिमोट घ्यायला यायला पाहिजे यार. रिमोटचं काय विचारलंच नाही, कोटेशनसाठी गेलोच नाही.
सगळे घे सगळे घे. चला तर मंडळी आता आम्ही घरात चाललो, भरपूर वेळ झालो, जेवक पण नाही आज.
हो हो तेच ना.
आता जाऊन जेवक वगैरे होया, सगळं सामान वगैरे घेऊया आता आणि आपण निघूया.
रिमोटचं अप्रुव्हल नाही घेतलं कारण रिमोटचं कसं आपण रेटच काढला नाही ना.
नाही नाही लय गावतात कधी.
तर मंडळी आता आपले मासे वगैरे पकडून झालेले आहेत आणि आता आम्ही निघतो, बराच वेळ झालो, चला जाऊया आता. तर मंडळी तुमका आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कोकण परिवार MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोकणातले तुमका असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघूक भेटतले आणि अशीच धमाल मस्ती करूक भेटतली. तर चला आता आपण जाऊयात, निघतो आम्ही, भरपूर भरपूर वेळ झालेलो, काळोख पडलो आता, जवळजवळ बाकीचे लोक योग झाले नदीत मासे मारूसाठी
एकच गाडी आहे ना आपल्याकडे? हो.
तुम्ही जावा, तुम्ही एकदा घेऊन जावा अर्ध.
शिलकात. चला जातो आम्ही, बाय बाय. चला.